नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पेन्शन धारकांसाठी चांगली बातमी आहे, म्हणजेच की सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शन धारकांना मिळणार उत्तम भेट. चला तर पाहूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. आपल्या कुटुंबातील आपण Pension प्राप्त करत असाल किंवा इतर व्यक्ती जर Pension प्राप्त करत असेल तर आपल्यासाठी एकदम महत्त्वाचा असणार आहे हा व्हिडिओ. सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतन धारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहे, जे Pension प्रत्येक धारकांना माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असे स्पष्ट केले आहे की Pension केवळ सरकारच्या इच्छेवरच अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. Pension ही भेट नसून मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे. न्यायालयाने आपल्याला निर्णयात असेही म्हटले आहे की पगारामध्ये आणि पेन्शनमधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्याचा पगार वाढतो तेव्हा त्यानुसार Pension देखील वाढवली जाते. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पेन्शनची रक्कम ही मूळ पगाराच्या कमीत कमी 50% इतकी असावी, असे स्पष्ट केले आहे. Pension देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे का, असे सरकारचा तर्क होऊ शकतो. नाहीतर निवृत्ती वेतनधारकांना हक्काचे रक्षण ही सरकारची जबाबदारी आहे आणि कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही, असेही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. वेळोवेळी पेन्शनमध्ये बदल होणे हा महत्त्वाचा अधिकार असून भेट किंवा कृपा मानली जाऊ नये किंवा सरकार ही सुधारणा कोणत्याही कारणास्तव टाळू शकत नाही, असाही आदेश म्हटलेले आहे. न्यायालयाने असाही आदेश दिलेला आहे, जर पेन्शन धारकाने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर Pension थांबवण्यापूर्वी बँकेला व्यक्तीच्या घरी जावे लागेल. तसेच पेन्शनरचे थकबाकी असेल तर देण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे, नाहीतर 1 लाख रुपये दंडही आकारला गेला पाहिजे, असे स्पष्ट केले आहे. याशिवाय थकबाकी 6 महिने व्याजासह देण्यात यावे, असेही स्पष्ट केले आहे. जर दिले गेले नाही तर 18% पर्यंत व्याज वाढवला जावा, असेही स्पष्ट केलेले आहे. बँकेच्या अधिकाऱ्यांना या आदेशाचा काटेकोरपणे पालन करावे, असा निर्णय न्यायालयाने दिला आहे. धन्यवाद.